तर यस आणि नाही असेल तर नो मध्ये आपणास द्यायचं आहे. आज दोन प्रामुख्याने गोष्टी सांगायच्या आहेत. समृद्धी महामार्गावरती मूलभूत सुविधांअभावी जर का काही दिरंगाई जाणवली तर उच्च न्यायालयाने पेट्रोल पंप धारकांना 10 लाख रुपये दंड का ठोठावला जाऊ नये असं विचारणा केलेली आहे. धनंजय भोकरे नो म्हणतायत. साहेब, तुमचं गाव कळू शकेल का? आणि दुसरी गोष्ट, चंद्रपूर भागामध्ये जमीन अधिग्रहण प्रक्रिया चालू असताना माजी आमदार यांना हर स्टुडिओ 1234 अजून नक्की माहीत नाही. गाव लिहा आणि मग लिहा, सविस्तर सांगता येईल त्या बाबतीत. तर तिथं त्यांना माजी आमदार आहेत चंद्रपूरची बातमी पाहून घ्या. तिथं जमीन अधिग्रहण प्रक्रियेला विरोध केल्याबद्दल त्यांच्यावरती कारवाई करण्यात आलेली आहे. तर शक्तीपीठ विशेष आता भेटा औसा लातूर धनंजय भोकरे. ओके. आणि धनाजी खांडेकर नो मोहोळ. विराज देशमुख पंढरपूरचे कधी? शेतात कोण कोण असतं रोज? या ना त्या कारणाने कोणी ना कोणी तुमच्या संबंधित बाधित लाभार्थी गटामध्ये येत असतं आणि गर्दी दिसली. शुभम पाटील सांगली अजून नाही. शक्तीपीठ विशेष भूसंपादन प्रक्रिया चालू आहे का? पाचेगाव बुद्रुक तास सांगोला जी सोलापूर. सगळ्यात महत्त्वाचं, भूसंपादन प्रक्रिया चालू आहे का याचा अर्थ काय आहे की प्रत्यक्ष आणि कागदपत्री 3-4 टप्पे लक्षात घ्या. संकेतस्थळावरती काय आहे, आज लातूरला अगोदर संकेतस्थळावरती किती क्षेत्र दिसत होतं, आज कुठलं दिसत आहे, धाराशिवमध्ये कुठली KMZ होती, आता कुठली बनवण्यात आलेली आहे, अलग लक्षात, इकडून आहे का तिकडून आहे, थोड्याफार फरकाने नाही का, 1 2 4 नाही असंख्य आराखडे गृहीत धरा तुम्ही. आपण राजपत्र एक <clears throat> प्रमाण मानून पुढे चालूयात. तर सगळ्यात पहिला टप्पा असतो, संतोष रावते नाही म्हणतायत, गाव गाव लिहा रावते साहेब, जे कोणी आहेत त्यांनी गाव लिहा. प्रक्रियेमध्ये सगळ्यात पहिला टप्पा असतो तो गट सार्वजनिक करायचा. म्हणजे काय की तुमचं काय चाललेलं आहे तांत्रिक दृष्ट्या तो अंतर्गत विषय आहे संबंधित प्राधिकरणाचा. प्राधिकरण म्हणजे इथे MSRDC आणि प्रशासन म्हणजे आपलं महसुली जे काही जिल्हाधिकारी. टुडेज फार्मर, धाराशिव अजून नाही. संतोष रावते, यवतमाळ. यवतमाळमध्ये कुठं? नाजरे, सांगोला. तर पहिला टप्पा असतो एक जनसामान्यांसाठी बरं का. म्हणजे तुम्ही म्हणताल की बाबा लाभार्थी बाधित, लाभार्थी बाधित म्हणजे प्रत्यक्ष जनतेसाठी एखादी ज्यावेळेस योजना असते. आता आपण इथं शक्तीपीठ विशेष भूसंपादन प्रक्रिया चालू आहे का असा प्रश्न विचारलेला आहे. तर <clears throat> कुठल्याही जमीन अधिग्रहणाची प्रक्रिया कार्यालयीन कामकाजाचा भाग वगळता जनसामान्यांसाठी केव्हा खुली होते, तर ज्यावेळेस त्याचं गॅझेट नोटिफिकेशन म्हणजे काय म्हणू शकतो स्थानिक वृत्तपत्रांमध्ये, म्हणजे दोन स्थानिक वृत्तपत्रांचे आवृत्त्या निवडल्या जातात. विश्वनाथ नल्लावडे, कोल्हापूरचं चालू आहे का? कुठलं कोल्हापूरमध्ये कुठलं? थोडं लांबलंच काय सगळं, थोडं थोडं जरा अजून यवतमाळ म्हणलं की अख्खा यवतमाळ नका. आता इथं बघा नाजरे, पाचेगाव, बुद्रुक, ता सांगोला असं जसं लिहिलंय तसं थोडं हे करत चला ना. काय तुमचं काय कोण घेऊन जाणार नाही. कागल, राजेंद्र पवार अजून तरी नाही. मोहोळ बोहिरे. हा, आता विशेष महत्वाचं काय आहे की पहिला मुद्दा काय सांगत होतो मी की पहिली